बेलापूर शहराध्यक्षपदी रमजान भाई सय्यद यांची निवड. नमस्कार मित्रांनो, बेलापूर येथील रहिवासी आणि ओळखीचे सामाजिक कार्यकर्ते रमजान बिस्मिल्ला सय्यद यांना महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या बेलापूर शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड त्यांच्या अथक परिश्रमांची आणि पत्रकारितेतील निःस्वार्थ योगदानाची प्रशंसा आहे. रमजान सय्यद हे राजनीती समाचार वृत्तपत्र आणि चॅनेलचे तालुका प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी पत्रकारितेमध्ये स्थानिक प्रश्न मांडण्याचे महत्त्व पटवून दिले आहे. त्यांच्या कुशल नेतृत्वामुळे पत्रकारांचे आवाज अधिक बुलंद होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. श्रीरामपूर तालुका कार्याध्यक्ष अबरार सय्यद यांनी रमजान सय्यद यांच्या नियुक्तीची माहिती दिली. ही नियुक्ती केवळ निवड नसून पत्रकारांच्या हक्क आणि स्थानिक समाज कार्य सुधारणेसाठीची मोठी संधी आहे, असे त्यांनी सांगितले. बेलापूरमधील सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू झाला आहे. रमजान सय्यद यांच्या निवडीने पत्रकार जगतातील विश्वास, पारदर्शकता आणि नवा उत्साह निर्माण झाला आहे. त्यांच्या या यशाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमचे अभिप्राय आणि प्रतिक्रिया आमच्याशी स्टार न्यूजच्या माध्यमातून नक्की शेअर करा. बेलापूरसाठी उभ्या राहणाऱ्या या नेतृत्वाला पाठिंबा द्या.
श्रीरामपूर मार्केट कमिटीचे संचालक, उपसभापती श्री अभिषेक दादा खंडागळे, आपल्या बेलापूर येथील गावकरी बँकेचे संचालक मोहसिनभाई शेख, मोहसिनभाई सय्यद, तय्यबभाई शेख, तसेच आपल्या पत्रकार संघाचे प्रदेश उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री राजूभाई शेख, ग्रामपंचायत सदस्य शफीक बागवान, अरुण भाऊ आमोली, मोहम्मद गौरी, शफीक शेख, भाऊसाहेब केलोरे, निजाम सिकंदरभाई शेख आणि क्या नाम, सिराजभाई कुरेशी, मंसूर हाजी आणि उपस्थित सर्व आपल्या पत्रकार संघाचे आणि गावातील कार्यकर्ते. गेल्या 3 वर्षापासून आपण आपल्या पत्रकार संघाचं बेलापूर येथे काम सुरू केलं होतं आणि पत्रकार संघाची 3 वर्षापूर्वी आपण जबाबदारी मुसाभाई सय्यद याच्यावर टाकली होती. मुसाभाई सय्यद, एजाज सय्यद आणि इतर त्यांचे सहकारी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम पाहत होते.
हॅलो.
परंतु अधिक काळ या पदावर आपल्याला कुणाला ठेवता येत नाही.
10-15 मिनट.
3 वर्षानंतर आपण त्यांचं हे पद काढून
हाँ, करेंगे, हाँ. चलेंगे रहू.
आपल्या बेलापूर गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि आपल्या राजनीती समाचार न्यूज चॅनलचे तालुका प्रतिनिधी रमजान शेख यांच्यावर आपण बेलापूर शहराचे सय्यद रमजान सय्यद यांच्यावर आपण बेलापूर शहराची जबाबदारी टाकली असून त्यांना आज आपण या ठिकाणी बेलापूर शहर अध्यक्षपद देऊ केलं आहे.
हाँ.
यापुढे त्यांनी बेलापूर शहर अध्यक्ष या पदावर प्रामाणिकपणे काम करावं आणि त्यांच्या पद्धतीने त्यांची जे सहकार्य.